तुमचे आर्टिकल जर गुगलच्या फर्स्ट पेजवरती rank होत नसतील तर त्यासाठी काय उपाय आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, ज्यावेळेस तुमचे हे आर्टिकल्स फर्स्ट पेजवरती rank होत नाही किंवा तुमचा जो काही ब्लॉग आहे तो डिस्कवरला जात नसेल तर तुमच्या SEOमध्ये काहीतरी इश्यू आहे. आता हे SEO कसं करायचं त्यामध्ये एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओज तर मी तुम्हाला देईलच, पण त्याच्या अगोदर काही महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स सांगतो की ज्याच्याने तुमचं जो काही ब्लॉग पेज आहे किंवा जो काही तुमचा वेबसाईट आहे तो तुमचा नक्कीच तुमचा डिस्कवरला जाईल. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे SEO करताय तो SEO तुम्ही प्रॉपर करा. जसं की ऑन पेज SEO करा, ऑफ पेज SEO करा आणि टेक्निकल SEO हे पूर्णपणे परिपूर्ण पाहिजे. तुमचा SEOचा स्कोर जवळपास 90च्या पुढं पाहिजे आणि तुमचा जो काही तुम्ही ब्लॉग पोस्ट लिहिला ते 1000 पोस्टच्या वरती पाहिजे, 1000 वर्ड्सच्या वरती पाहिजे. आणखी त्या पोस्टमध्ये तुम्हाला एकदम सुटसुटीत असं लँग्वेज वापरायला पाहिजे, चांगले नोटिफिकेशन्स वापरा, चांगलं फॉन्ट वापरा आणि त्याच्यानंतर तुम्हाला चांगले आतमध्ये इंटरनल लिंकिंग आणि एक्सटर्नल लिंकिंग प्रॉपर द्या. ह्याच्यानंतर तुमचा जो काही कीवर्ड्स जो रँकिंग आहे तो कीवर्ड रँकिंग पण तुम्हाला व्हायला पाहिजे, जे सर्व ग्रीन ग्रीन कीवर्ड तिथे दिसायला पाहिजे. हे सर्व जे आपण करतो त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं इमेज ऑप्टिमाइज व्हायला पाहिजे आणि इमेजसुद्धा तुम्ही स्वतःनी बनवा. तुम्ही वेब स्टोरीवरून किंवा कुठूनही स्टोरीजवरून कुठूनही कॉपी न करता तुमचे स्वतःचे असे इमेजेस पाहिजे. ते इमेजेस तुम्हाला अनेक असे फ्री पिक्स, पिक्सेल ॲप, पेक्सेल असे अनेक वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटवरून हाय क्वालिटी इमेजेस उचला आणि तिथून तुम्हाला थोडंसं एडिटिंग करून तुम्ही स्वतःचे इमेजेस बनवा. इमेजेस बनवल्यानंतर टायटलसुद्धा तुम्ही हेडिंग एकदम प्रॉपर पाहिजे, एकदम मोठं टायटल्स वगैरे नका देऊ, फक्त सिम्पल असं टायटल पाहिजे जेणेकरून लोकांना ते युजफुल आणि इझिली वाटलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचे पॅराग्राफ्स, पॅराग्राफ्सनंतर तुमचे इमेजेस, इमेजेसनंतर जितकं काही तुमचं ब्लॉग्स वाचायला सुटसुटीत असेल तितकं तुमचं बेटर राहतं. याशिवाय तुमच्या याच्यावरती जो मॅन्युअल ॲड प्लेस करताय तो जास्त प्रमाणात नका करू, ऑटो ॲड्स करून टाका, त्याने तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कारण तुमचे जे वेबस्टोरी जे आहेत ते जे काही तुमचे जे स्टोरीज आहेत किंवा तुमचे जे काही ब्लॉग्स आहेत ते तुमच्या डिस्कवर पेजेसला तुम्हाला येण्यासाठी ते खूप मदत करतील. याशिवाय तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो, जसे की SEO तर तुम्हाला करायचंच आहे, तुमचे ब्लॉग पोस्ट तुम्ही प्रॉपर लिहा, त्याचं SEO score तुम्ही चांगलं ठेवा. या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही वेब स्टोरी पण त्यावरती क्रिएट करत राहा, वेब स्टोरी क्रिएट करत राहा. तुमचा पेजचं जो काही ब्लॉगिंग पेजचा जो डिझाईन आहे तो एकदम प्रॉपर पाहिजे आणि तो डिझाईन्स तुम्ही एलिमिनेटरच्या साह्याने सुद्धा तुम्ही करू शकता. एलिमिनेटर जर माहीत नसेल तर तुम्ही मला सांगा, मी एलिमिनेटरचा फुल कोर्स तुम्हाला घेऊन येईन आणि तोही फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी माझ्या यूट्यूब चॅनलवरतीच टाकेल. एलिमिनेटरमध्ये तुम्ही एक वेबसाईट डिझाईन कसं करायचं या बाबतीतसुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देईल. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. जर तुम्हाला माहिती जर आवडली असल्यास प्लीज लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला SEO friendly blog post कसं लिहायचं स्टेप बाय स्टेप आणि गुगलच्या फर्स्ट पेजवरती आपण कसं rank करू शकतो या बाबतीत मी योग्य अशी माहिती प्रॅक्टिकल सहित देणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.